नमस्कार, मी जयश्री तोरडमल. आज आहे विषय की खूप कर्ज झालं असलं तर काय करायचं. पहिल्यांदा हे लक्षात घ्या, आपण माणूस आहे आणि माणूस हा संघर्षाने भरलेला आहे, त्याचप्रमाणे कर्जानेही डुबलेला आहे. काय कर्जानेही डुबलेला आहे. प्रत्येक माणसाकड काही ना काही कर्ज असतं हे लक्षामध्ये ठेवा. आपल्याला जरी दिसत असले ना माणसं तरी पहिल्यांदा हे लक्षात ठेवा, प्रत्येक माणसाकडं काही ना काही कर्ज असतं. माणूस कर्जाला का घाबरतो, का जास्त ठिसूळ होतो, की एकतर इकडं पैशाने पैसा वाढत चाललेला असतो, इकडं इज्जत सांभाळायची असते, चार लोक आपल्याला काय म्हणतील याचाही विचार करायचा असतो. आ समोरचा ज्याचं कर्ज घेतलेला असतो तोही आपल्यावर त्याचाही दबाव असतो. पहिल्यांदा हे लक्षामध्ये घ्या की कोणाच्या दबावाखाली यायचं नाही आणि ज्या वेळेस आपल्याला कर्ज होतं ना त्यावेळेस दुसऱ्यांचा तर अजिबात विचार करायचा नाही. जोपर्यंत आपल्या डोक्यावर हे सगळं ल सगळ्यात मेन गोष्ट लक्षात घ्या, ह्या जीवनामध्ये आहे ना कोणाला काही ना काहीतरी टेन्शन असतं. त्यामुळं ज्या वेळेस आपल्याला कर्ज होतं ना त्यावेळेस सगळ्यात मेन महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण समाजामध्ये लोक आपल्याला काय बोलतील, सगळ्यात मोठा जर हा विषय जर तुम्ही लांब ठेवला ना तर नक्की तुम्ही यशस्वीपणे कर्जाला कर्जमुक्त होऊन लवकर लवकर तुम्ही पुढं जाल. तुम्ही जर असा सगळ्यांचा जर विचार एकदम जर करत बसले ना, चार लोकांना कळलं तर काय म्हणतील, समाज काय म्हणल, किंवा ते ज्याचं कर्ज आहे आपल्याकडं तो आपल्या इज्जतीचा कचरा करल, करू द्या. काय थोडे दिवस असे असतात, थोडे दिवस तसे असतात. उगवणारा सूर्य मावळतो, मावळणारा सूर्य उगवतो, हे प्रत्येकाच्या जीवनामध्ये रुटीन हे चालूच असते. जरी कर्ज तुमच्यावर झालं ना तरी कर्ज तुम्हाला सांगू का पहिल्यांदा कर्ज जास्त कशामुळं होतं ते तर तुम्हाला माहितीच असेल, तरी पण मी सांगते. व्याज देण्यामुळं. ह्याचं व्याज द्यायला त्याच्याकडनं घेतलं, त्याचं व्याज द्यायला त्याच्याकडनं घेतलं, किंवा मग बँकेचे हप्ते थकले, मग त्याला व्याजाला व्याज लागून म्हणजे असतं तर थोडं पण ते वाढत जातं. मग आता त्याला काही घाबरणं आणि आपल्याला स्वतःला त्रास करून घेणं किंवा जीवाचं काय करणं ह्या पर्याय नाही. सगळ्यात मेन गोष्ट ही लक्षात ठेवा. हे बघा, हा विचार करा की जीवन आहे म्हणजे संघर्ष आहे आणि संघर्ष आहे म्हणजे आनंद आहे.
हे सगळं लिंक लागलेले असते. म्हणून कर्जाला घाबरायचं नाही. जरी बँकेचं जरी कर्ज असलं ना तुम्हाला, जरी त्यांनी कसं असतं, बँक जे असते ना, बँक मॅनेजर काही करत नाही, बँक आपल्याला काही करत नाही. ते बँकेने जे वसूलदार जे असतात ना, दुसरे दुसरीकडे आपली फाईल दिलेली असते वसुली करायला, ते आपल्याला त्रास देतात. सगळ्यात पहिल्यांदा कायदा पण थोडासा समजून घ्या की आत्ता कायद्याने आपल्याला कोणीही दबाव आणू शकत नाही कर्ज एकदम द्या म्हणून. जे आपल्याला बँकेने जे आपली फाईल दिलेली असते ना वसूलदाराकडे, तो वसूलदार सुद्धा आपल्याला येऊन त्रास देऊ शकत नाही. असं जर काय तुम्हाला असलं ना तर तुम्ही त्वरित पोलिसांची धाव घ्या, पोलिसांची मदत घ्या आणि डायरेक्टली तुमच्या दारामध्ये कोणी येईल ना कर्ज मागायला, त्याला उलट उत्तर द्या. तो काय तुम्हाला खाणार नाही, मारणार नाही, तुम्हाला फोनवर फक्त धमकी देईल, दारामध्ये आला तर धमकी देईल, त्याच्या धमकीला घाबरायचं नाही. आणि मेन गोष्ट, कर्ज झालंय ना तर खंबीर व्हायला शिकायचं पहिलं. खंबीर व्हायचं, मजबूत व्हायचं. समाज काय बोलल या गोष्टीसाठी मजबूत व्हायचं. दारामध्ये कोणी येऊन बोललं तरी मजबूत हो व्हायचं, इज्जतीला घाबरायचं नाही. हे बघा, आज जे लोक चार लोक जे आपल्याला नावं ठेवतील ना कर्ज झाले म्हणून, उद्या आपलं चांगलं झालं की तेच चार लोक मनाने आपल्याकडे येणार आहेत, तुम्ही खूप चांगले आहात म्हणून. त्यामुळं आपण सगळ्यांचा, पहिली गोष्ट, आपल्याला ज्यावेळेस टेन्शन असतं त्यावेळेस सगळ्यांचा विचार करत बसायचं नाही. तुम्ही जर सगळ्यांचा जर विचार करत जर बसले ना तर तुम्ही कर्जमुक्त कधीच होणार नाही. तुम्हाला जर कर्जमुक्त जर व्हायचं जर असलं ना तर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा डोकं शांत ठेवावं लागणार आहे आणि इज्जतीचा विचार करायचा नाही. आले जरी कोणी मागायला कर्ज, कोणी चार लोकांनी पाहिलं ऐकलं, काही फरक पडत नाही. काय काहीच कशाचा फरक पडून घ्यायचं नाही. शेवटी बघा, जे झालंय ते झालंय, समोर तर जावं लागणार. चार दिवस लोक नावं ठेवतील, नंतर तर आणि कोणाशी काय सम गरज नसती कोणी चांगलं बोलू किंवा वाईट बोलू. आत्ता जी वेळ आपल्यावर आलेली असती ना, ती वेळ कशी आपण त्या वेळेतनं कसं बाहेर पडू हा मेन विचार करायचा. आणि कर्ज सगळे जरी जरी कोणी म्हणत असेल माझ्यावर नाही माझ्यावर नाही, असं काही नसतं. सगळ्यांवर कर्ज असतं. सगळे जरी आता सध्याला नसले तरी सगळे याच्यातनंच बाहेर पडलेले असतात. टेन्शन घेणे हा काय म टेन्शन घेणे हा काय आपला मुक्तीचा मार्ग नाहीये.
काय आपल्याला टेन्शन घ्यायचं नाही, अहं, विचार जास्त करायचा नाही. होईल ते होईल, ते परमेश्वराने आपल्याला याच्यामध्ये टाकले ना, म्हणजे याच्यातनं बी बाहेर तोच काढणार आहे आपल्याला. आपल्याला काहीतरी शिकवण्यासाठी ह्या गोष्टीपर्यंत आपण आलेला असतो आणि याच्यातनं आपण नेहमी चांगल्या गोष्टी घ्यायचा. तुम्ही असं सगळ्यांचा जर विचार करत बसले ना, तुम्हाला जास्त टेन्शन येईल. तुम्हाला मी सांगते, तुम्ही जास्त विचार करत बसायचा नाही आणि बाहेरच्यांचा कोणाचाही करायचा नाही विचार. हं? तर तुम्ही टेन्शन मुक्त लवकर व्हा. हां, त्यामुळं आहे ना, कर्ज जरी झालं तरी घाबरू नका. आणि कोणीही कितीही मोठा गुंड जरी असला ना, काही खात नसतो, काय करत नसतो. सगळ्यांना सांगायचं, व्याज द्यायचं नाही कोणालाच. मग त्यांना काय करायचे ते करू द्या, जेवढी भांडणं व्हायचे तेवढं होऊ द्या, कोणीही काय करत नाही. खंबीरपणे पुढं जायचं. आणि खंबीरपणा आणण्यासाठी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, खंबीरपणा आणण्यासाठी पॉझिटिव्ह विचार ठेवायचे असतात. आणि पॉझिटिव्ह विचार आणण्यासाठी छोट्या छोट्या बऱ्याच गोष्टी आहेत, ते तुम्ही कर त्याही करा. आणि मी तुम्हाला सांगते, तुम्ही देवाचं नामस्मरण करत जा, तुमची आतली शक्ती आपोआप जाग होईल, जागी होईल आणि तुम्हाला या संकटांमधनं पूर्णपणे बाहेर काढेल. हं? त्यामुळं कर्ज झालं म्हणून तुम्ही खच्ची होऊ नका, खंबीरपणे एकदम पुढे जा. हं? नमस्कार. व्हिडिओ जर आवडला असला तर लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा, कमेंट बॉक्समध्ये जय श्री लक्ष्मीनारायण लिहायचं.